उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अपघाती निधन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी विमान दुर्घटनेत अपघाती निधन झाले. त्यामुळे औंढा नागनाथ शहरातील जिरेगल्ली हनुमान मंदिरजवळ अखंड हरिनाम सप्ताह व कीर्तन सोहळा सुरू आहे. सायंकाळी आठच्या दरम्यान कीर्तनामध्ये आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाव
यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
म्हणावंसं वाटत नाही, परंतु वाटत नाही म्हणजे विश्वास बसत नाही असे असणारे अजितदादा, स्वर्गीय श्री अजितदादांचं आज विमान दुर्घटनेमध्ये देहावसान झालं. शोक कळा महाराष्ट्रावर पसरली. आनंदाचा हा क्षण आम्ही कथा केली, परंतु फारसं काही त्या ठिकाणी आज गवगवा केला नाही. हा दुःखद दिवस आहे. त्या निमित्तानं एक जे शरद पाटील मित्रमंडळ सगळ्यांचं म्हणणं आहे किंवा अजितदादाला एक भावपूर्ण श्रद्धांजली पर या ठिकाणी आपल्याला पुष्प व्हायचे. महाराष्ट्राची खूप हानी झाली असे.